दर्शक हो, नमस्कार. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी अपडेट 5 सप्टेंबर 2024 दुपारची स्थिती. मुळा मुठा नदी परिसर म्हणजेच खडकवासला साखळी धरण परिसरामध्ये पावसाला सुरुवात झाल्यामुळे खडकवासला धरणामधून मुठा नदी पात्रामध्ये 8614 क्युसेकनं पाणी सोडण्यात येत होतं. तो विसर्ग वाढवून सायंकाळी 5 वाजता 11,704 क्युसेक इतका केला जातोय. त्यामुळे पुणे बंड गार्डनचा विसर्ग हा वाढणार आहे. याचबरोबर घोड धरण असेल, चासकमान, भामा आसखेड, मुळशी या प्रकल्पांमधूनही पाणी सोडण्यात येत आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही वाढणार आहे. हे पाहता उजनी धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्याच्या विसर्गामध्ये दुपारपासून वाढ करण्यात आलेली आहे. आता 10,600 क्युसेकनं उजनी धरणातून पाणी सोडलं जात आहे. वीज निर्मितीसह 12,200 क्युसेकचा विसर्ग भीमा नदीच्या पात्रात सोडला जात आहे. यासह सीनामाढा, दहिगाव, भीमा सीनाजोड कालवा, मुख्य कालव्यामध्ये सुद्धा पाणी सोडण्यात येत आहे. सध्या दौंडचा जो विसर्ग आहे, जी आवक आहे ती 8,864 क्युसेक इतकी आहे. मात्र ती उद्या वाढणार आहे. त्यामुळंच उजनी धरणातून आजपासूनच विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. उजनी धरण हे 104.91% इतकं भरलेलं आहे. धरणात एकूण पाणी साठा हा 119.86 TMCचा, यातलं उपयुक्त पाणी हे 56.20 TMC इतकं आहे. धरण आणखीन 6% भरलं जाऊ शकतं. आज उजनी धरणावर पावसाचा पत्ता नाहीये. मात्र भीमा खोऱ्यातील काही धरणांवर आज चांगला पाऊस नोंदला गेलेला आहे. खडकवासला साखळी धरण परिसरातल्या पावसामुळं तिथला विसर्ग हा वाढवण्यात आलेला आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.